नमस्कार शेतकरी बांधवांनो, हरभरा पिकावरील मर रोग आणि अळी नियंत्रणासाठी आणि फुटवे वाढीसाठी हीच फवारणी घ्या. बघूयात याबद्दलची सविस्तर माहिती. हरभरा पिकावरील मर रोग आणि पिवळेपणाचे प्रमाण वाढले आहे. ढगाळ वातावरण आणि अवकाळी पाऊस झाल्याने मर लागते आणि हरभरा पिवळा पडत आहे. तसेच ढगाळ वातावरणामुळे हरभरा पिकांमध्ये अळींचा प्रादुर्भावही वाढत आहे. त्यामुळे फवारणी घेण्याची आवश्यकता आहे. तर कोणती औषधे वापरावीत याबद्दल आपण माहिती बघूयात. हरभरा पिकावरील अळींच्या नियंत्रणासाठी इमॅमॅक्टिन बेंजानेट बेंजाईट पाच टक्के हे औषध वीस लिटरच्या पंपासाठी दहा ग्रॅम याप्रमाणे वापरावे. अळी जास्त प्रमाणात असेल तर याऐवजी ॲम्प्लिगो किंवा कोरॅझन याचाही वापर करू शकता. यासोबत सोबतच मर रोगांच्या नियंत्रणासाठी रोको हे बुरशीनाशक घ्यावे व तसेच यासोबत फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी बारा एकसष्ट हे विद्राव्य खत किंवा मायक्रोन्युट्रियंट याचा वापर करावा किंवा फूल लागल्यास सुरुवात झाली असेल तर टाटा बहार किंवा अमायनो ॲसिड असलेल्या टॉनिकचा वापर वरील औषधांसोबत करावा. तर बांधवांनो, अशा पद्धतीने कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची एकत्रित फवारणी घेतल्यावर मर रोगांचे नियंत्रण आणि अळीचंही शंभर टक्के नियंत्रण होईल. यासोबतच टॉनिक वापरल्या वापरल्याचे झाल्यास बायोविटा एक्स किंवा हरभरा फूल लागायला सुरुवात झाली असेल तर टाटा बहार हे घ्यावे. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.